मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज पी डी एफमध्ये मिळवण्यासाठी व्हॉट्सअप क्रमांक नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्यवरती संदेश पाठवा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज पी डी एफ म्हणून. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी लाडकी बहीणच्या दोन अटी शिथिल करण्यात आलेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांनी अशी माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने वयोमर्यादा पासष्ट वर्षापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसेच पाच एकरची जी जमीन धारणेची अट अट होती ती देखील सवलत देण्यात आलेली आहे. योजनेतील सुधारणा अगोदर ऐकू. माझी लाडकी बहीण योजनेतील सुधारणा. माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवली आहे. योजनेसाठी योग एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना एक जुलैपासून लाभ देण्यात येईल. गडबड गोंधळ करू नये, शांततेने सगळ्या गोष्टी प्रसारमाध्यमांवरती देखील येतात, त्याच्याकडे लक्ष द्यावं, दलालांच्या आहारी जाऊ नये. योजनेसाठी शेती धारणा अट वगळण्यात आली आहे. लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ ऐवजी एकवीस ते पासष्ट करण्यात आलेला आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य असेल. म्हणजे महाराष्ट्राबाहेरील पण महाराष्ट्रातल्या सुनांसाठी समजा. अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे दोन महिलांना देखील एका कुटुंबात योजनेचा लाभ घेता येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योजना निवडणुकीपुरती नाही असं शंभूराज देसाईंनी यावेळी सांगितलं. लाडकी बहीण योजना ही केवळ निवडणुकीपुरती नसून त्यानंतरही सुरू राहणार आहे, अशी माहिती मंत्री शंभूराज देसाई यांनी विधानसभेत शून्य प्रहरात दिली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी या योजनेबाबत काही शंका उपस्थित करून ही योजना विधानसभा निवडणुकीपुरती आहे किंवा कसे याचा सरकारने खुलासा करावा, अशी मागणी केली होती. या योजनेची मुदत पंधरा जुलैपर्यंत असल्याने अनेक महिला उन्हात उभे राहून अर्ज भरण्यासाठी जात आहेत. अनेक महिला पंढरपूरच्या वारीत गेलेल्या असल्याने त्यांनी वारी सोडून हा अर्ज भरण्यासाठी यायचे का, असा सवाल चव्हाण यांनी यावेळी उपस्थित केला. या योजनेत विवाहित, विधवा किंवा परित्यक्त्या महिलांचा समावेश करण्यात आला आहे. मात्र एकवीस वर्षांवरील अविवाहित महिलांच्या बाबतीत या योजनेत कोणतीही स्पष्टता नसल्याचे चव्हाण यांनी यावेळी निदर्शनास आणून दिले. त्यावर उत्तर देताना ही योजना कायमस्वरूपी असल्याचे मंत्री शंभूराज देसाई यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर या योजनेच्या लाभार्थी महिलांना त्रास होणार नाही यासाठी योग्य ती काळजी घेण्यात येईल असे देखील मंत्री देसाई यांनी यावेळी सांगितले. राज्यातील महायुतीच्या सरकारला दोन वर्षे पूर्ण झाली असून राज्यातील जनतेचा विचार, विकास आणि विश्वास हीच आमच्या सरकारच्या वाटचालीच्या यशाची त्रिसूत्री असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीची साठ वर्षांची वयोमर्यादा पासष्ट वर्षे तसेच यासाठीच्या पात्रता अटीतून कमाल जमीन धारणेची अट रद्द करण्यात आली असल्याचे त्यांनी आज विधानसभेत जाहीर केले. तसेच त्यांनी सदरील योजनेबद्दल सरकारची आत्मीयता देखील बोलून दाखवली आणि त्याच वेळेस प्रशासनाला देखील तीच आत्मीयता बाळगून महिला भगिनींचे अर्ज व्यवस्थित योग्यरित्या हाताळण्याचे सज्जड निर्देश देखील दिले. कारण याच्यामध्ये जर काही अनागोंदी दिसली तर संबंधित प्रशासनातील कुठल्याही पदाधिकाऱ्याला कारवाईला सामोरे जावे लागेल असा त्याचा अर्थ आहे. ह्याचीच पुनरुक्ती उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील केलेली आहे. तसेच त्यांनी आज एक विशेष बाब सांगितलेली आहे की सेतू कार्यालयांना पन्नास रुपये प्रति अर्ज देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर त्यामुळे कुठलाही सेतू चालक जर काही लांडी लबाडी करायच्या प्रयत्नात असेल आणि याचे जर पुरावे मिळाले तर त्याचे सेतू कार्यालय देखील रद्द करण्याचा सज्जडदम इशारा आज त्यांनी दिलेला आहे. आणि राहिली गोष्ट एका कुटुंबातील किंवा मागं जे काही सुधारणा सांगितल्या तर त्याबद्दल देखील आपल्या आदितीताई तटकरे यांनी देखील उल्लेख केलेला आहे. तर त्या संदर्भातलं तीन जुलै रोजीचं तिघांचं वक्तव्य पहा आणि हे जे सुरुवातीचा भाग आहे हा दोन तारखेचा आहे. तर वेळोवेळी जे काही लाडली लाडली बहीण म्हणजे मध्य प्रदेशमध्ये होती, तर आपल्या इकडं माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. तर त्याबाबत सक सलग सतत प्रसारमाध्यमांवरती काही ना काही बातमी येत असते, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्यात सुधारणा चालू आहेत. मंत्रालय लेवलला रोजच्या रोज अपडेट आहेत, तर बातम्यांमध्ये देखील आपण त्याचा पाठपुरावा करत राहावा अशी महिला भगिनींना विनंती आहे. राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या उत्तराच्या भाषणात शेती आणि शेतकरी, महिला, उद्योग, सिंचन उद्योग तसेच राज्याच्या भक्कम अर्थव्यवस्थेबाबत माहिती दिली. राज्याने आर्थिक, औद्योगिक, शैक्षणिक क्षेत्रात घोडदौड केली पाहिजे असा अशी आस होती. समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत शासकीय योजनांचा लाभ पोचवावा अशी धडपड होती. शेतकरी, महिला, युवक यांच्या चेहऱ्यावर समाधान, आनंद दिसावा हीच तळमळ होती. त्या प्रयत्नांमध्ये गेल्या दोन वर्षात आम्ही कुठेही कमी पडलो नाही. विकासासाठी अहोरात्र काम केले. त्यातूनच जनतेचा विश्वासही आम्ही कमावला. याचा आनंद आहे आणि अभिमानही आहे. विचार, विकास आणि विश्वास हीच आमच्या यशाची त्रिसूत्री आहे, असे त्यांनी सांगितले. ते म्हणाले की या सरकारच्या काळात नऊ अधिवेशने पार पडली. मंत्रिमंडळाच्या पंच्याहत्तर बैठका झाल्या. त्यात सुमारे पाचशे पन्नासहून अधिक निर्णय आम्ही घेतले. हा एक विक्रमच आहे. अर्थमंत्र्यांनी ऐतिहासिक आणि क्रांतिकारी अर्थसंकल्प मांडला. यामध्ये माता भगिनींचे आयुष्य बदलून टाकणाऱ्या योजना आणल्या. शेतकरी, युवक, ज्येष्ठ यांच्यासाठी योजना आणल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णयही लगेचच काढला. या योजनेतील पात्र महिलांना महिन्याला दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये राज्य सरकार देणार आहे. यासाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपये तरतूद केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे माता भगिनींना माहेरचा आहेर आहे. यासाठी वयोमर्यादा साठवरून आता पासष्ट वर्षे करण्यात येत आहे. योजनेची अंमलबजावणी व्यवस्थित व्हावी म्हणून बी पी एलचा जो डेटाबेस आहे त्याचा उपयोग करण्यास सांगितले आहे. यामुळे नोंदणीसाठी रांगा लावण्याची गरज पडणार नाही. काही कारणांसाठी एखाद्या भगिनीची नोंदणी ऑगस्टला झाली तरी तिला जुलै महिन्याचे पैसेही मिळतील. ज्या घरातील लक्ष्मी सुखी त्या घरातील समृद्धीही पक्की असते, असेही शिंदे यांनी यावेळी सांगितले.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व महिला भगिनी सगळ्या जे काही अटींमधील आहेत, तर एका कुटुंबामध्ये दोन देखील असण्याची शक्यता आहे. पण आपण जर एकाचं कोष्टक जर पकडलं आणि घरात जर शेतकरी कुटुंब समजा असेल तर महिलेचे समजा एका महिलेचे दीड हजार रुपये आपण पकडू आणि पुरुषाचे राज्य सरकारचे पाचशे आणि केंद्र सरकारचे पाचशे किसान सन्मान निधी, तर असे महिन्याला अडीच हजार रुपये एका कुटुंबाला मिळण्याची शाश्वती आता. आणि प्लस प्रवास भाड्यामध्ये महिलांना तर आपल्याला माहितीच आहे की अर्धा प्रवास खर्च लागतो. तर एकंदरीत छोट्या छोट्या वाटणाऱ्या पण फार मोठ्या क्रांतिकारी ठरणाऱ्या अशा योजना आता महाराष्ट्रात चालू आहेत. आता मागे होत्या त्या आजही चालू आहेत, आज चालू केल्या ते पुढेही चालू राहणार आहेत. आणि आणखीनही पुढे आप आपण अपेक्षा करू की बऱ्याच अशा योजना आणखीन ज्या काही वेळ काळ परिस्थितीप्रमाणे गरजेच्या असतील त्या देखील आपले संवेदनशील मुख्यमंत्री, शेतकरी भूमिपुत्र, कष्टकरी जमीन मालक माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब नक्कीच महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे निर्णय घेतीत घेतच राहतील, घेत आहेत आणि घेतही होते, त्याबद्दल कसलीही शंका नाही. आजचा हा व्हिडिओ तीन अपडेट मुख्यमंत्र्यांची प्रशासनाला आत्मीयतेची सूचक तंबी, दुसरी उपमुख्यमंत्र्यांकडून सेतू कार्यालय चालवणाऱ्यांना पन्नास रुपये प्रति फॉर्म, काही गडबडीचे पुरावे मिळाले तर सेतू केंद्र बंद करण्याची देखील तंबी, आणि ज्या काही ह्यात सुधारणा आहेत त्याची पुनरुक्ती आपल्या आदितीताई तटकरेंतर्फे करण्यात आलेली आहे. मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत जनहितार्थ जनप्रबोधनासाठी प्रचार आणि प्रसारासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज पी डी एफवरती प्राप्त करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सात तीन शून्य आपल्यासाठी अवेलेबल करत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच गरजवंत जनसामान्यांच्या गरजांसाठी भविष्यात काही अपडेट असतील आणि त्या आपल्यापर्यंत पोहोचाव्यात असे आपल्याला वाटत असेल तर बेल आयकॉन प्रेस करा. सगळ्यात महत्त्वाचं, जर आपणास हा छोटासा प्रयत्न सर्वांपर्यंत पोचवायचा, जेणेकरून आपली कोणी लुबाडणी पिळवणूक करू नये म्हणून हा निस्वार्थी भावनेने मोफत उपक्रम आपण पी डी एफद्वारे अर्ज पोचवायचा चालू केलेला आहे. तर लाईक करायला विसरू नका. काही लोकांचे मॅसेज आले की बाबा संबंधित योजनेला आम्ही पात्र नाहीत. भाऊ, नक्कीच तुम्ही पात्र नाहीत याबद्दल महाराष्ट्राला तुमचा गर्व आहे, पण तुमच्या घरी जे कोणी असंघटित कामगार कार्यरत आहेत, मग ते शेतामध्ये असतील, घरकामासाठी असतील, तर नक्कीच अशा आपल्या मायमाऊलींना, लाडक्या बहिणींना एक रक्षाबंधनाच्या निमित्त किंवा वेगवेगळ्या सणोत्सवावरती जे आपण चोळी बांगडीचं प्रयोजन करतो, मानसन्मानार्थ आहेर देतो, तर तसाच हा सरकारचा आहेर किंवा एक माहेरची शिदोरी त्यांच्यापर्यंत पोचवा. कारण बहुतेक त्यांचं शिक्षण झालेलं नसावं किंवा त्यांना ह्या गोष्टींबद्दल अनभिज्ञ असू शकतात ते. तर सरकार एवढं आपुलकीने जनसामान्याबद्दलची त्यांची जी आत्मीय भावना आहे त्या अनुषंगाने ही योजना पोच पोचवायचा प्रयत्न करत आहे जास्तीत जास्त माध्यमांद्वारे. तरी देखील सरकारतर्फे प्रशासन, प्राधिकरण किंवा त्यांचे सगळे विभाग असतील ते तर प्रयत्नशील आहेतच, पण आपण देखील जे काही आपल्याकडं असंघटित कामगार आहेत घरकामासाठी किंवा कंपनीमध्ये जिथं कुठं आपल्याला वाटतं की बाबा संबंधित महिला भगिनी ह्या पात्र असू शकतात किंवा त्यांना अनभिज्ञ असतील ह्या योजनेबद्दल, तर एक सकारात्मक भावनेतून आपण ती त्यांच्या परत पर्यंत पोचवाल आणि जो काही आपला मी आपणापर्यंत माहिती पाठवल्यानंतर आपला जो काही म्हणणं होतं की बाबा आपल्यासाठी नाही आहे, पण ठीक आहे, पण आपल्या आजूबाजूला गरजवंत जे आहेत तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवायचं जर आपण माध्यम बनलो तर निश्चितच आपण जरी त्यांना मदत करू शकलो नाही तरी मी नेहमी जसं म्हणत असतो की रोटी, कपडा, मकान, बिजली, पाणी, सडक, शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि ही खरी माहिती. खरी माहिती आज अगदी नितांत गरजेची झालेली आहे. तर ही खरी माहिती जर आपण जनसामान्यांपर्यंत पुरवली तर त्यांच्या आयुष्याच्या आज उभारणीमधला आमूलाग्र बदल ठरणारा हा असा अत्यंत लोकप्रिय ठरणारा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा उपक्रम निश्चितच म्हणता येईल. आणि त्यामध्ये आपल्याला खरी माहिती गरजवंतांपर्यंत पोचवायचं भाग्य मिळतं हे आपण खरंच नशीबवान आहोत. राज्याचे महायुती सरकारमधील सर्वांचे जनतेतर्फे खूप खूप आभार. मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुळत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव, पिनकोड एक्केचाळीस पस्तीस झिरो चार. बहुजन गरजवंतांच्या साठी अशा काही जनहितार्थ जनजागृती प्रसार प्रचाराच्या कार्यामध्ये मला काम करायस मिळणं हे माझं भाग्य समजतो. जनतेनाही विनंती आहे की सदरील ताकिदीप्रमाणे किंवा अनागोंदीच्या घटना जर कुठं आपल्या आजूबाजूला घडत असल्या, कोणी जर पैशाची मागणी केली किंवा त्रास द्यायचा प्रयत्न केला अर्ज भरून घेताना, तर तिथला लाईव्ह व्हिडिओ रेकॉर्ड करायचा, फोटो घ्यायचे आणि आपल्या ह्या समोर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचे. तसेच गावामध्ये आम्ही मागं स्वप्नील लोणकरनी ज्यावेळेस इकडं आत्महत्या केली, पाच जुलै दोन हजार एकवीसची घटना आहे, तर त्याच दरम्यान आमच्या गावी देखील काही अवैध अनधिकृत दारू व्यवसाय असतील, अवैध सार सावकारकी असतील किंवा जुगारीपणाच्या आहारी जाणारा एक विशेष त्यावेळेसचा जो घटनाक्रम होता, तर त्यावरती आम्ही जवळजवळ आता ह्या जुलैमध्ये, आज तीन जुलै, चार जुलै, म्हणजे बघा योगायोग, आज बरोबर ह्या गोष्टीला तीन वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष सुरू झालेलं आहे. त्या दिवसापासून मी अहोरात्र आपल्या समाज प्रबोधनात, सामाजिक बदल घडवण्यातला आपला खारीचा वाटा उचलत आहे. आणि त्यामध्ये त्यावेळी इथं पुण्यात असणारे आमचे विजूभाऊ असतील किंवा तिथं असणारे अश्रू असतील किंवा ते कातुरे साहेब असतील किंवा बाकी तरुण वर्ग असेल किंवा महिला भगिनी देखील असतील, तर त्याच अनुषंगाने मी जे कोणी मराठी समजत आहे, तर महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राबाहेरील माझ्या लाडक्या माय माऊलींना, माता भगिनींना विनंती करतो की सरकारने त्यांच्याकडून पहल सु केलेली आहे, पण एका हाताने टाळी वाजत नसती आणि एका दिवसात काहीच होत नसतं, पण एक दिवस नक्की होत असतं. सरकारने त्यांचा हात पुढं केलेला आहे, तर आपली देखील जबाबदारी आहे की आपल्या आजूबाजूला जर का अवैध अनधिकृतपणे दारू विक्री होत असेल, जुगार चालत असेल किंवा अवैधरित्या सावकार जनसामान्यांची लूट करत असतील, तर सदरील घटनांचा व्हिडिओ, फोटो किंवा पुरावा दाखल गोष्टी समोरील व्हॉट्सअप नंबरवरती पोचवा. आम्ही आमच्या परीने जेवढी आमची पोच आहे त्या परीने आम्ही ईमेल असेल किंवा संबंधित ऑफिसेस असतील, जिथं कुठं त्याचा पाठपुरावा करायचा आहे ते आमच्या आमच्या परीने करू. तिथं तुम्हाला समोर येणं साहजिक जरी नसेल तरी आम्ही आमच्या परीने पाठपुरावा करून निश्चितच एक सिटिझन कार्टल म्हणजे सामाजिक अंकुश त्यांच्यावरती नक्कीच लादण्याचा प्रयत्न करू. आणि परत एकदा सांगतो की विश्वास ठेवा, एका दिवसात जरी काही झालं नाही पण एक दिवस नश निश्चित आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या सर्व मनोकामना ही निसर्गशक्ती निश्चित पूर्ण करत असते. फक्त सकारात्मकतेने, विश्वासाने आपण फक्त आपल्या सर्व मनोकामनांचा पाठपुरावा करायचा असतो कर्माधिष्ठित. याच आशयाने जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय तंत्रज्ञान. धन्यवाद.